श्री हिंगुलांबिका देवी देवालय सोलापूर येथून मी मुख्य पुजारी संजय तुकाराम हंचाटे. आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवीचं शाकंभरी नवरात्रोत्सव साजरा करत आहोत. आज सकाळी पौर्णिमा, आज सकाळी देवीला उठवून महाअभिषेक करण्यात आलं, त्यानंतर महाआरती करण्यात आली व देवीचं नवचंडी यज्ञ आता सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये आपण देवीचं शाकभाजीचं रूप असल्यामुळे आज पूर्ण मंदिराला शाकभाजीचं रूपांतर आपण दिलेलं आहे आणि ते रूपदर्शन केलेलं आहे आणि त्याची सजावटसुद्धा आपण शाकभाजींनीच केलेली आहे. ज्या वेळेला देवीचा प्रादुर्भाव झाला होता तेव्हा 100 वर्ष दुष्काळ पडला होता, तेव्हा देवीने स्वतःच्या अंगावरती शाकभाजी आणि फळभाज्यांनी युक्त असे झाडं उगवून लोकांचं, सामान्य लोकांचं, वर्षीगणांचं, देवतांचं भरणपोषण केलं होतं. त्यामुळे हे शाकंभरी नाव तिला पडलेलं आहे आणि या नवरात्रामध्ये शाकंभरीचं उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. आपणही त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात साजरा करतो. आज आपण नवचंडी यज्ञानंतर देवीचा महाप्रसाद वाटप करणार आहोत व ह्याचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा. मूळ हिंगुलांबिका मंदिर म्हणजे बलुचिस्तानमधली ही देवता. त्या काळी राजा लोकांनी आपल्याबरोबर भारत भ्रमण करत असताना किंवा स्थलांतरित होत असताना त्यांनी ह्या देवीचं ठिकठिकाणी मंदिरं बांधलेत व आपला समाज तिथे स्थायिक झाला. सर्व समाजांची आता सध्याला ही कुलदेवता झाली असून मारवाडी समाज, सिंधी समाज आणि भावसार समाज ह्या समाजाची मुख्य देवता ही कुलदेवता आहे. आणि आज आपल्या मंदिरात हे सर्व समाज येतो, एकवटतो व देवीचे सर्व उत्सव साजरा करतो. बलुचिस्तानमध्ये देवीचं हिंगुळा नदी, त्या काळी हिंगुळा नदी म्हणून तिथे होती, ते धरती सुजलाम सुफलाम होती. त्यावेळेला तिला त्या हिंगुळा नदीच्या नावावर तिचं नाव पडलेलं आहे हिंगुळा नदी आणि हिंगुळा देवी. आणि परशुरामांनी ज्या वेळेला भावसार क्षत्रियाला अभयदान दिलं, देवीने अभयदान दिलं, त्यामुळे भावसार क्षत्रियासुद्धा ही कुलदेवता झाली.
आज किती फळं या ठिकाणी सजावट करण्यात आलेली आहे, किती फळं वापरले ते काय?
आज आपल्या मंदिरामध्ये फळभाज्यांचा जो अलंकार झालेला आहे, 4000 किलो फळं आणि 1500 किलो ऊस आणि 10,000 किलोच्या आसपास पाले, फुले आणि ह्या सर्वांचा आपण वापर केलेला आहे.
हे फळांचं का म्हणजे तुम्ही हे शाकंभरी पौर्णिमेला फळांचंच का?
शाकंभरी देवीचं महत्त्व म्हणजे ती शाकभाजीचीच देवता आहे आणि त्या शाकभाजींना आणि फळं फुलांनी आपलं भारत देश सुजलाम सुफलाम व्हावं असं त्यामागची आमची उद्देश आहे आणि आमची आस्था आहे. आणि भारतामध्ये धनधान्यांनी युक्त भारत सुजलाम सुफलाम हो अशी आमची इच्छा आहे. म्हणून आपण देवीचं शाकंभरी नवरात्रोत्सव साजरा करतो आहोत.
हे हिंगुलांबिका मंदिर हे भारतात किती ठिकाणी आहे?
हिंगुलांबिका मंदिर भारतामध्ये असंख्य ठिकाणी आहे. ते छोटे छोटे ठिकाणी आहेत, पण आपलं मंदिर हे फार मोठ्या प्रमाणात भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये पश्चिम साईडला हे एकच मंदिर आहे. त्यानंतर राजस्थानला 2 का 3 मंदिरं तिथे मोठे आहेत.
हे सोलापुरात या मंदिराची कधी स्थापना झाली?
आपल्या सोलापूरमध्ये ज्या वेळेला स्वातंत्र्य काळामध्ये 125 वर्षापूर्वी स्वातंत्र्य सैनिकांना स्थान हवा होता स्वातंत्र्याची चळवळ करण्यासाठी, म्हणून त्यांनी देवीची मंदिराची स्थापना केली व या मंदिराच्या अनुषंगाने ते आपले चळवळ चालवत होते आणि गुप्त कारवाया करण्यासाठी त्यांनी इथे सल्लामसलत करण्यासाठी हे जागेची निवड केली. इथूनच भरपूर काही त्या काळी इंग्रजांच्या काळी इथून हालचाली होत होत्या व इथून सर्व देवाणघेवाण होत होती स्वातंत्र्य सैनिकांची.